जर तुम्ही जर करत नसाल ना तर आम्ही आमची मालकी करतो. आम्ही सातबारावर मालक आहे. आहात ना तुम्ही मालक की विकलात तुम्ही जमीन?
हो आहोत.
किती एकूण सातबारावर भागधारक आहात? पूर्ण साडेबाराशे एकरवर किती लोकांनी विकली?
दोन अडीचशे अडीचशे तीनशे लोक, एक सहा शंभर एक लोकांची काहीतरी असेल.
शंभर लोकांनी. म्हणजे जवळजवळ किती लोकांनी अजून विकलेली नाही?
तीन चारशे लोकांची नावं आहेत. साडेतीनशे तरी असणार आहे.
साडेतीनशे लोक आहेत ना. मग साडेतीनशे लोक आम्ही घुसतो. आमचा हक्क आहे. कोण अडवतो आम्हाला बघतो, कोण येतो पोलीस, आम्ही बघतो ना, जातो आम्ही. आमची काय चूक आहे? आमच्या हद्दीमध्ये आम्ही जाणार नाही. आम्ही गप्प राहिलो साहेब, तुमच्याकडनं आम्हाला न्याय मिळेल म्हणून, महसूलकडनं न्याय मिळेल, वन विभागकडनं न्याय मिळेल, भूमी अभिलेखकडनं न्याय मिळेल, रजिस्टरकडनं न्याय मिळेल म्हणून थांबलो. मग याला या कायदा सुव्यवस्था उद्या बिघडली, काय झालं जबाबदार तुम्ही. आम्ही सगळे शेतकरी आमचा हक्क तिथं जाऊन प्रस्थापित करणार. मग सांगायचं नाही आम्हाला कोणी पोलिसांनी आम्हाला काय बजवायचं नाही.
ह्यांनी जेव्हा.